चिमुकल्याच्या मृत्यूनं येमेकोंड परिसरात हळहळ. घराशेजारीच झालेल्या अपघातानं चिमुकल्याचा हकनाक गेला जीव. दुर्दैवी घटनेमुळे गावावर पसरली शोककळा.
आजरा तालुक्यातील येमेकोंडमध्ये घडलेल्या एका हृदयद्रावक घटनेने संपूर्ण गावावर शोककळा पसरली. घरासमोरच घडलेल्या एका अपघातात सहा वर्षाच्या सिद्धार्थ उर्फ बबल्या शिवाजी कांबळे या चिमुकल्याचा दुर्दैवी मृत्यू झाला. खेळण्यासाठी बाहेर पडलेला हा चिमुकला घरी परतलाच नाही आणि दुसऱ्याच दिवशी त्याचा मृतदेह सापडल्याने गावकऱ्यांवर आणि कुटुंबियांवर आभाळ कोसळल्यासारखी स्थिती निर्माण झाली. बुधवारी दुपारी दोनच्या सुमारास सिद्धार्थ खेळण्याच्या निमित्ताने घरातून बाहेर गेला, परंतु बराच वेळ झाला तरी तो परत न आल्याने कुटुंबियांनी आणि ग्रामस्थांनी शोधाशोध सुरू केली. डोंगर, शेती, विहिरी, आजूबाजूचा सारा परिसर पालथा घालण्यात आला. अगदी श्वान पथकालाही पाचारण करण्यात आले, मात्र काहीच निष्पन्न झालं नाही. गुरुवारी सकाळी घरासमोरील दुसऱ्या कुटुंबियांचे बांधकाम सुरू असलेल्या ठिकाणी बाजूच्या गटरमध्ये सिद्धार्थचा मृतदेह आढळून आला. त्याच्या अंगावर सिमेंटच्या चौकटीसारख्या वस्तू अडकल्याचं दिसून आलं. त्या जागी असलेल्या झाडाझुडपामुळे दिवसभर त्याचा मृतदेह दिसून आला नव्हता. प्राथमिक माहितीवरून रचलेल्या विटांजवळ टेकून ठेवलेली सिमेंट चौकट कदाचित चुकून ढासळली असावी आणि त्याखाली अडकून त्याचा मृत्यू झाला असावा, असा अंदाज वर्तवला जात आहे. घटनास्थळी आजरा पोलीस दाखल झाले असून पुढील तपास सुरू आहे. सिद्धार्थच्या जाण्याने गावात हळहळ व्यक्त केली जात आहे. काही क्षणात घडलेली ही शोकांतिका संपूर्ण परिसरात काळजाला चटका लावणारी ठरली आहे.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.